हाय, नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनल Ashok Babar & Familyच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर ॲज युजल टायटलवरनं तुम्हाला कळालंच असेल की आज आपल्याकडे काय सेलिब्रेशन आहे ते. तर आज सेलिब्रेशन आहे ते आमच्या मॅरेज ॲनिव्हर्सरीचं, आमच्या दोघांचं, म्हणजे आमच्या म्हणजे आम्ही दोघं. <laughs> आणि 21 वर्षापूर्वी आमचं लग्न झालं होतं ह्याच तारखेला 29 जानेवारी 2001ला. आणि आज 21 वर्ष पूर्ण झाली आणि आजच ती तारीख आहे. तर आज आमचं एक छोटंसं सेलिब्रेशन असेल मॅरेज ॲनिव्हर्सरीचं. आणि ट्रेडिशनल लुक मस्त वाटतोय आपला छानपैकी. ती तर साडी घालणारच होती, कारण आज दुसरा पण आहे प्रोग्राम तिचा हळदी कुंकूचा, जी 21 वर्ष ती अविरत करते आहे, म्हणजे नॉनस्टॉप, म्हणजे कुठलीही परिस्थिती आली तरी आमचा तिचा काही हळदी कुंकूचा प्रोग्राम चुकलेला नाही कुठल्याही परिस्थितीत. आणि आजच्या चांगल्या दिवशीच तिने ठरवलं की आज आपण हळदी कुंकू पण करून घेऊया. आणि दिवस पण चांगला आहे आमच्या ॲनिव्हर्सरीचा, लग्नाच्या वाढदिवसाचा. तर त्यासाठी तर ती साडी घालणार होती, त्यामुळे तिचं नॉर्मल आहे, ते काय नवीन नाही. पण मी जरा असं मस्त वाटतं, असं कुर्ता वगैरे घालून छान वाटतंय आणि बरं वाटतं ना कुर्ता, म्हणजे तर वापरायला चांगला आहे ना कायमचा.
हो हो, एकदम छान, एकदम चिकना.
चिकना मी आहेच, चिकना मी लहानपणापासूनच आहे ना, प्रश्नच नाही. जाऊ दे आता तिचे किस्सेनंतर. तर आता पहिला सेलिब्रेशन असेल, म्हणजे पहिला प्रोग्राम असेल तो अक्षता जे हळदी कुंकूचा करणार आहे त्याचा, आणि त्यानंतर मग आपला असेल ते ॲनिव्हर्सरीचं. आणि मेन गोष्ट, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण काय होतं व्ह्यूज येत आहेत पण सबस्क्रिप्शन वाढत नाही आहे. तर नक्की सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, म्हणजे आपले नवीन नवीन व्हिडिओज तर तुम्हाला नोटिफिकेशन येत राहील आणि असे चांगले चांगले व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळत राहतील. तर चला मग आता अक्षता तुमच्याशी बोलेल पुढच्या वेळेस, तिचा जो प्रोग्राम चालू आहे हळदी कुंकूचा तेव्हा.
Happy anniversary.
Thank you. Cake खायला ये, लवकर लवकर केक खायला ये.
मुक्याने बोलले गीत ते झाले.
तो बंद का होतोय आपण मध्ये?
ए, काय नाही, राहू दे रे, मी तुमच्या पाया पडणार, तुम्ही नाही माझ्या पडणार.
अरे मोठे पाहुणे आले, हे बघ इकडे बघ.
हे कुठे ठेवते मम्मी, तिला सवय झालीये.
चल
हाय कर, हाय कर.
हाय.
अरे तू आलीस, लवकर आलीस तू.
चांगली वाटते साडी, तिने दिलेली ती ना, चांगली वाटते.
एवढा लेट येतात, एवढ्या उशिरा येतात घरी? तेवढा लेट का आली मला सांग?
ब्लाऊज छान ननंद.
असंच म्हणजे काय करत होतीस?
झालं मला.
साची पण आली. आता आमच्याकडे काय आहे?
नवे कडे इथे इथं आतमध्ये. प्रीती म्हणाली शूज हे आले, चमक भरली.
हळदी कुंकू.
जोरात श्वास घेतला की बरोबर.
आणि काय आहे?
पहिला खूप दुखत होतं, आता दुखायचं जरा कमी झालंय.
ते हे लावलंस नाही अगं? तुला पिंक फुलं.
मी
हे आमचे मोर कशा आहे बघ, छान आहे ना?
लगेच हे करायची काही गरज नाही.
त्याच्यामध्ये मग पाठीमध्ये
तेच सांगायला फोन केलेला.
हे मस्त. अरे चिकटला तांदूळ.
तुला पण, तुला पण.
मम्मा राहिली ना ग.
गप ग,
अरे चिकटलं चिकटलं, तिला पण चिकटला.
पडला तुझा.
माझा पडला.
एक एक फुलू.
इथे बस, इथे बस, तुला पण घे आता.
सगळी छोटी आहे,
बॅगेत ठेव.
धर धर.
ही छोटी आहे. घ्या, गोडगोड बोला, आमच्याशी भांडू नका, आमचे केस सांडू नका.
आमचे ते नका.
म्हणजे पाया नाही पडली. पाया.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, आमच्याशी भांडू नका.
अरे ढकलू नको, साईड.
अगं अरे आतमध्ये बघ, पोरी आहेत सगळ्या.
आर्या बाहेर पडली हे मत.
मग
कितीतरी दिवस ग बोलवत होती.
पिशवी घेऊन गेली, विसरली, विसरली. पिशवी कोण घेऊन गेला?
कोणातरी फोन आला अरे.
पप्पांकडे फोन.
बोल.
ते मध्ये
मग काय कोणातरी मास्क पडला ना.
वाटत. हा देऊचा.
जा साची, हात इथे नको ठेवू, दरवाजा पटकन आला मग. उधर हात रखने का नाही. जा जा, सगळे आहे का? बघ की, तुम्ही पण आली बघ.
आली आली, आलो आलो.
एकच मिनिट.
मुक्याने बोलले गीत ते झाले.
स्वप्न साकारले पहाटे पाहिले,
नावना त्याला काय नवे.
वेगळे मांडले सोहळे तुझसाठी. हो हो मिळावे तुझे तुला आस ही ओठी,
कोणी कुठे बांधल्या रेशीमगाठी.
जुळूनयेती रेशीमगाठी. आपुल्या.
हो खरंच.
बाप.
चला ये.
Thank you. नाव लिहिलं ना?
नाही, एक तू काप, एक मी कापतो.
हा, दोन्ही असं करा मग. दोन आहेत ना चाकू?
वेगळं वेगळं कापायचं नसतं, एकानेच कापायचं असतो आधी.
असं पण आहे ना.
आज नाराज नाही झाला.
Happy birthday.
अरे
अक्षता आणि भाऊ, अशोक भाऊ, अशोक भाऊ, अशोक भाऊ, अशोक भाऊ. बिचारे कसे खात नाही. 21 वर्ष झाली ग.
बघ ना.
21 वर्ष झाली खातोच आहे, उगाच नाही एवढा झाला बटाट्यासारखा.
दोन्ही हात लाव.
अरे वाका तरी पप्पा, असं बसा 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 बसा
वाका
खाली बोलवलं नव्हतं ना, नाहीतर मग कळालं असतं.
बसा बसा.
अहो त्या
म्हणजे
अहो बसा
पायावर एका
असा
पायावर.
पायावर बसा.
का? दादा
कसं झालं लगेच? काय झालं?
अगं तुझा तुझा तुझा. बस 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 बस.
मी ते बघितलं नव्हतं.
अरे पण ते असं सांगायचं नसतं ना.
एक मिनिट.
नाही.
ए तू वेगळं काहीतरी कर, वेगळं काहीतरी.
त्यांनी कळलं का 21 वर्ष काय काय लिहिले ते?
नाही नाही, चुकीचं आहे, चुकीचं. प्रेमाने घे, प्रेमाने घे.
खाली बस खाली बस खाली बस.
आईला मी बोलायचं.
I love you, I love you.
बोलल्याशिवाय जायचं. अक्षता नाव घे.
मम्मी नाही नाही नाही.
अरे नाव घे ना. अशोक भाऊ तुम्ही नाव घ्या, नाव घ्या.
हा अक्षता.
चला ते नाही. अरे ओपन कर आता, हळूहळू ओपन कर.
हा
ओपन.
हा ओपन कर. हा काय लिहिलंय?
फुगा कमी आहे ना, एक फुगा कमी आहे.
एक मला कमी आहे.
काय लिहिलंय? हॅपी anniversary काका काकी.
हा
Happy anniversary, be happy and stay safe and be happy and enjoy your special day. Thank you. मस्त बनवलंय. हे कोणाकडून?
ए थांब म्हणा.
साचीकडून. साची.
साचीकडून.
हा
साचीकडून आहे.
म्हणा थांब.
साची आहे ना.
हा हा साची तिकडे बघ, तिथे.
साची.
गरज नाही ना ठेवा.
हा, एक काम करा, एक काम करा, फोटो काढा, व्हिडिओ काढा आणि घेऊन जा.
कशाला? मग आमची भांडण
ए थांबा रे, मला समजलंय काचेचं काहीतरी आहे.
काय ते वाटून वाटून घ्या.
गेला संपला.
बाकीचे सगळे कोणा कोणाचं करून या सगळे.
या ना सगळ्यांनी, तेच मी बोलली.
हा हा, खाली पण आहे आर्या.
कोण?
साची बघ, बटलर बघ.
बापरे, स्पेशल आहे.
खाली बघ, तिच्या डोक्यावर ठेवलं, एवढं जड आहे ते. सांगतच नव्हतं कोणाला.
काकी काकी इथे बघ.
या इकडे जाऊ. पुण्यावरून स्पेशल गिफ्ट आले आपल्यासाठी.
काही पण हा.
अरे तो मोबाईल ठेवा, तो मोबाईल ठेवा.
लागेल तसं वाढू. अशोक भाऊ इकडे थोडा वेळ देऊ ना.
पावभाजी.
त्यांना वाढून येते तोपर्यंत. ठीक आहे, अर्ध्या अर्ध्या करा, अर्धा भात अर्धा.
आज आहे नेक्स्ट डे. काल आपलं सेलिब्रेशन होतं आपल्या मॅरेज ॲनिव्हर्सरीचं आणि काल खूप लेट झालं सेलिब्रेशन होईपर्यंत आणि आपला तो व्हिडिओ एंड करायचा राहिला. तर सर्वप्रथम आपले जे मित्र आणि सर्व रिलेटिव्ह वगैरे आले होते त्यांचे आभार की ते सर्व आपल्या शॉर्ट नोटीसवरती आपल्या मॅरेज ॲनिव्हर्सरीच्या सेलिब्रेशनसाठी आले. आणि स्पेशल आभार हे पुण्यावरून आले आपल्या मॅरेज ॲनिव्हर्सरीच्या सेलिब्रेशनला. सगळे पुण्याची कॅम्प आहे, माझी बहीण, दाजी, हे तो आपल्याला तुम्ही यांना बघितलं असेल आपल्या एकविरा आणि सातबाराच्या ब्लॉगमध्ये. आणि बाकी तर जे आपले सबस्क्रायबर आहेत, जे आता आपले व्हिडिओ बघताय त्यांना पण thanks, कारण तुम्ही पण आता आपल्या या सेलिब्रेशनमध्ये सहभागी झालात. तर हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल सेलिब्रेशनचा तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नेहमीप्रमाणे आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलला थोडा बूस्ट द्या, म्हणजे चांगले चांगले कंटेंट घेऊन आम्ही व्हिडिओ बनवत राहू. तर चला मग असंच भेटू पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care, bye bye, see you, bye.
कोणी कुठे बांधल्या रेशीमगाठी.
जुळूनयेती रेशीमगाठी, आपुल्या रेशीमगाठी.